नमस्कार. आत्तापर्यंत आपण मुलांची 1 ते 10पर्यंत मोजणीचे विविध उपक्रम बघितले. आता आपण मोजणी आणि सांगितलेल्या संख्येपुढे मोजणी असा उपक्रम बघूया. यासाठी लागणारे साहित्य आहे काही पानं, खडे, बिया, गोट्या असे काहीही जे मोजता येईल. घरात लहान 3 ते 4 वर्षांचे मूल असेल तर त्याला सांगा की जितकी पाने आहेत तितकी त्यापुढे फुले लाव किंवा तितक्या त्याच्यापुढे बिया ठेव. 4 वर्षांपेक्षा मोठ्या मुलांसाठी आता 5 पानं घे, अजून 2 पानं घे आणि आता सगळी मिळून किती पानं झाली ते सांग, अशा पद्धतीने विचारावे. या उपक्रमाचा उद्देश असा आहे की यातून मुले एकास एक संगती आणि पुढे मोजणी करण्यास शिकतील. धन्यवाद.